जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे देवी माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळागौर, खेळूया मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ मंगळागौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. भोवर भेंडी भोवरा नाचे, 800 खिडक्या 900 दार, कोम्या वाटन वागेली किनार. सर सर गोविंदा येतो, मनवरी गुलाल फेकितो. या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, खडो खडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या लेडीज बॅचसाठी. तुम्हा सगळ्यांना मी मगाशी फ्रंट स्टेज बोललो, आता तुमच्या समोर बोलतो की तुम्हा सगळ्या लेडीज बॅचसाठी मी एकदा जोरदार सॅल्यूट करतो की तुम्ही एवढा पॉवरफुल परफॉर्मन्स देता, ते पण दिवसभराची आपली ॲक्टिव्हिटी करून. मी यातल्या बऱ्याच महिलांना ओळखतो आणि मला माहिती आहे की या आपल्या दिवसभर या स्पेसिफिक या मॅडम आहेत, त्यांच्याशी मी माझ्या कामानिमित्त बऱ्याचदा आमचं बोलणं होतं. त्या दिवसभर आपल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये बिझी असतात आणि ते सगळं करूनसुद्धा संध्याकाळी न चुकता ॲक्टिव्हिटी सेंटरमध्ये येणं, शिकणं आणि तुम्ही परफॉर्मन्स बघितलात, मला सांगायची गरज नाही. सो परत एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या सगळ्या स्त्री शक्तीसाठी. आणि मी मानसी मॅडम आणि श्रद्धा मॅडमना विनंती करतो की कृपया आपण मंचावरती यायचं आहे, आपल्या हस्ते या सगळ्या स्त्री शक्तीचा आम्हाला सन्मान करायचा आहे, तर कृपया आपण दोघांनी सुद्धा मंचावरती यायचं आहे.
झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे बरेली के
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सिनेसृष्टीतलं एक नावाजलेलं नाव आणि त्या आपल्या या कार्यक्रमासाठी बहुमूल्य वेळ देऊन आज आपल्यामध्ये उपस्थित राहिल्या. हा आपल्या स्त्री शक्तीचा सन्मान आहे. टाळ्यांमध्ये कुठेही कमतरता नकोय.
लई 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 नॉटी लई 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 नॉटी लई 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 वाकडा मिशीचा आकडा लई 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 नॉटी लई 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 वाकडा मिशीचा आकडा, पाटलाचा नाद तुम्ही करू नका, धोतर घालून कोटवर टाकला, पाटलाच्या वाटेला जाऊ नका, डोक्यावर टोपीनी तोंडात पान, डोक्यावर टोपीनी तोंडात पान, पाटील गातो या गाणं. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या या. लई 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 नॉटी लई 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 नॉटी लई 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 लई.